वर्धेमध्ये एक विचित्र अपघात झाला आहे. या अपघातामध्ये चौघांना आपले प्राण गमवावे लागले आहे. सविस्तर माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, वर्धेमध्ये एक विचित्र अपघात झाला आहे. डुक्कर आडवे आल्यामुळे कारचे नियंत्रण सुटले आणि टँकरला धडकली. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला आहे. अपघात इतका भीषण होता की मायलेकाचा जागीच मृत्यू झाला. उपचारावेळी बाप लेक दगावले. वर्धा येथील समुद्रपूर वर्धा येथील ही घटना आहे. तर हा अपघात मध्यरात्री एक वाजता घडला आहे. अपघातात जखमी झालेल्या वडिलांना नागपूरला आणि मुलीला सेवाग्राम येथे उपचारासाठी दाखल केले होते, पण उपचारावेळी दोघांचेही प्राण ज्योत मावळली आहे. प्रियंका, प्रियांश, प्रशांत व माही असे चार मृतक.